म्हटलं की घरातली कामे कधी सरतात का बायांना? दिवसभर काही ना काही काम सुरूच राहतं. त्याचपैकी एक हे आज काम होतं आणि ब्लॉगला तर सुरुवात मी अर्ध्यामधूनच केली, एकदम सकाळपासून बिलकुलच स्टार्टिंग नाही केली. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हॅलो, हाय, नमस्ते, मी स्नेहा आणि तुमचं स्वागत करते आपल्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आता दुपारचे मी इकडे भांडे घासत बसली, कारण सकाळी काम वगैरे आवरले, मुलांना शाळेत नेऊन सोडलं, त्याच्यानंतरच मग मी हे भांडे वगैरे घासायला घेतली. बाकीची कामं आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाले, नाश्ते झाले आणि आज आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तर म्हटलं त्याच्या आधीच मी हे सगळं काम करून घेते आवरून, म्हणजे बाहेर जायला आपण मोकळं राहतो आणि घरी आल्याच्यानंतर कामाचा कंटाळासुद्धा येत नाही. जितकेही आपले सगळे काम झाले आणि तिकडून आल्याच्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. आणि आम्ही काय करतो, जेव्हाही आम्हाला बाहेर जायचं राहतं ना, झाडू पोछा भांडी कुंडी सगळंच घासून आम्ही जातो. म्हणजे तिकडून आलं की फक्त आम्हाला झोपाचं काम राहतं. त्याच्यामुळे मी इकडे भांडे वगैरे घासले आणि असं ठरलं होतं की आज पाणी येईल आणि नेमकं काय झालं म्हणून मग मी इकडे भांडे तर घासतेच आणि म्हटलं चला हंडे वगैरे सगळं घासून घेते, कारण आज संध्याकाळी पाणी येईल. पण झालं असं की आमच्या बाजूलाच जेव्हा 7 वाजता पाणी येतं ना, त्याच्यापूर्वी 4-5 वाजता एका साईडला पाणी सोडलं आहे आणि एकाच दिवशी समजा 4-5 टप्पे देतात ते पाण्याचे. आणि नेमकं आमच्याकडे पाणी सोडायचं ना, त्याच्याच 1-2 तासाआधीच ना रस्त्यावर काम सुरू होतं, तर तिकडे पाईपलाईन फुटली होती. नंतर मेसेज आला की आज पाणी येणार नाही. तरी पण मग मी हंडे वगैरे घासून ठेवले. तर कसं आपल्याला नंतर कामी पडतं आहे ना, नंतर घासायचा इतका ताण वगैरे राहत नाही. आणि मी काय करते, पाणी यायच्या आधीच इकडे हंडे वगैरे घासून घेत राहते. काल काय केलं मी, टाकीतलं पाणी संपलं होतं आणि म्हटलं पाणी येईल तर थोडीशी टाकीत भरून घेते, जितकं रिकामं झालं बोर लावून. मी बोर लावून घेतली आणि म्हटलं चला टाकी भरण, तेव्हापर्यंत मी घरात काम आवरत बसली. मला अर्धीच टाकी भरायची होती, पूर्ण तर नव्हती भरायची, कारण नळाचं पाणी आल्यावर आपलं वेस्ट जाईल ना. म्हणून मग मी काय केलं, बोर तर लावली आणि इकडे दुसरंच काम करत बसली किचनमध्ये, माझं लक्षच नाही राहिलं. जेव्हा टाकी भरून खाली जात होती ना, त्याच्यानंतर मग मला राणाने आवाज दिला, मम्मी टाकी भरली. मग माझ्या लक्षात आलं, अरे टाकी तर भरली. म्हणून मग मला इकडे टाकी आता रिकामी करायची होती, नळाला पाणी यायचं म्हटलं तर. म्हणून मग मी इकडे हंडे भांडे सगळे इथंच घासून घेतले. नाही तेव्हा मी काय करते, बाहेर जाते आणि त्याच्यानंतरच हंडे भांडे घासून घेते मस्त मोकळे आणि उन्हात वाळून देते. म्हणजे संध्याकाळी पाणी आलं की फक्त एकदा धुवून पाण्याने स्वच्छ फक्त मला भरायचं काम राहतं. त्याच्यानंतर इकडे कपडे पण आज मी मशीनलाच लावून दिले, 2-3 टप्प्यामध्ये सोफ्याचे कवर वगैरे काढले, बेडशीट काढल्या, त्या पण धुवून घेतल्या. आणि नळाचं पाणी म्हटलं चला आता टाकी तरी रिकामी करून घेतलीच पाहिजे आपण, कारण मग नळाचं पाणी आलं की त्याच्यामध्ये आपल्याला भरता येईल. आंघोळीसाठी केस वगैरे धुवायसाठी मग आम्ही नळाचंच पाणी वापरतो आणि खाऱ्या पाण्याने केस वगैरे कसं निघत नाही, चिकट वगैरे होतात, तर त्याच्यामुळे मग नळाचंच पाणी आम्ही आंघोळीला जास्त करून वापरतो आहे. कधीमधी नसतं टाकीमध्ये, तेव्हाच मग बोरचं पाणी टाकीमध्ये भरून घेतो आहे. राणाला भूक लागली होती, तर त्याचं म्हणणं होतं मम्मी मला डाळ भात गरम करून दे. मग मी त्याला डाळ भात एकत्रच गरम करून दिला, त्याला जेवायला पाहिजे होतं. तेव्हापर्यंत माझे हंडे वगैरे मी घासून घेतले गरम होईपर्यंत.
तो शाळेतून आला, त्याला जेवायला दिलं. त्याच्यानंतर मला हंडे खाली ठेवायचे होते म्हणून मी तिथून सगळं स्वच्छ वगैरे झाडून घेतलं. त्याच्यानंतरच तिथं हंडे ठेवले, याला जेवायला दिलं, सगळे काम आवरले, किचनओटा घासून घुसून पुसून इकडे स्वच्छ धुवून ठेवला. आणि ह्या तांब्याचा हंडा जो दिसतोय ना त्याच्यामध्ये हे बघा आत्यानी कारले टाकून ठेवले वाटते आणि लक्षच नव्हतं. जेव्हा मी घासायला घेतलं ना तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हणून मग मी ते काढून ठेवले. आणि ह्या तांब्याचा हंडा असा घाण होतोय ना, तर आमच्या इकडे हे भैया पावडर मिळतं. तुमच्याकडे कोणतं भैया म्हणजे पावडर मिळतं नक्की कमेंट करा. आणि आम्ही पितांबरीपेक्षा हे भैया पावडरच स्वस्तात मस्त आहे आणि छान असे हंडे वगैरे निघतात. आम्ही हेच वापरतो नेहमी. आधी हंडा ओला करून घेते आणि नंतर त्याला असं घासत घासत जाते, बाकी काही लावत नाही. आणि आतून पावडरनी नाही घासत, आतून फक्त मी घासणी आणि साबणाने घासणीनेच घासून घेते. इकडे मस्त स्वच्छ असा हंडा मी घासून घेतला. हा माहिती का आता 5-6 वर्ष झाले होते, कारण तांब्याच्या हंड्यातलं पाणी पिणं खरंच शरीरासाठी चांगलं राहतं. तिला अल्कलाईन वॉटर म्हणतात. सकाळी सकाळी जर पिलं ना आपण उठल्या उठल्या चांगलं राहतं. पण आम्ही डेली याच्यामधलंच पाणी पितो आणि आपल्या तब्येतीसाठी सेहतसाठी तांब्याच्या हंड्यातलं पाणी खरंच गुणकारी राहतं म्हणतात. म्हणून मग आम्ही डेली याच्यातलं पाणी मुलांना आम्हाला प्यायला घेतो. पण काय करायचं, आंबट वस्तूसोबत तांब्याच्या हंड्यातलं पाणी किंवा पितळच्या हंड्यातलं पाणी कधीच प्यायचं नाही. त्याचं एखादं फूड पॉयझनिंग झाल्यासारखं होतं किंवा आपल्याला उलटी, डिहायड्रेशन असं बरेच काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात. म्हणून मग मी इकडे मस्त चकाचक हा हंडा इकडे घासून घेतला. जेव्हा दिवाळीला धनतेरस होती ना तेव्हा आम्ही हा हंडा घेतला होता तांब्याचा. तुम्हालाही हवा असला तर तुम्ही घेऊ शकता. तेव्हा आम्हाला काही 3000त हा हंडा मिळाला होता आणि याच्यासोबत एक झाकण आलं आणि 2 आम्ही असे तांब्याचे ग्लास पण घेऊन आलो होतो आणि याला नळ पण फिट करून घेतला होता. हे सगळं आम्हाला 3000त पडले. तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा घ्या. त्याच्यानंतर घासून घुसून घेतलं तेव्हापर्यंत अक्षूला शाळेचा वेळ झाला. तिला 2च्या आतमध्येच घ्यायला जावं लागतं, 1:45ला तिची शाळा सुटती. म्हणून मग मी तिला घ्यायला गेले, तरी पण लेट झालं 15 मिनिट. तिची शाळा सुटून मुलं गेले होते आणि थोडेच मोजकेच मुलं राहिले होते. मग त्याच्यानंतर तिला मी घेऊन आले आणि अर्ध्यातच गाडी थांबवली. माहिती काय झालं, डिक्कीचं झाकण व्यवस्थित बंदच नव्हतं. तर मग मध्येच उतरलो आहे आणि त्याच्यानंतर आलो आहे. बघा इकडे माझे सगळे हंडे भांडे टाक्या सगळ्या मी घासून घेतल्या. आणि ही तांबे पितळाची जी टाकी दिसते ना ते आमच्या सासूबाईच्या हातची आहे. आता आम्हाला याचा वारसा पुरवायचा आहे, कसं आठवणी राहतात ना, म्हणून इकडे सगळे भांडे वगैरे घासून घेतले. पाणी निथरून झाल्याच्यानंतर असे खाली इकडे ठेवून दिले. तेव्हापर्यंत रानाचं जेवण वगैरे झालं, अक्षूला जेवायला दिलं. नंतर राहिली होती माणसं काही घरं पुसायची. इकडे घरं वगैरे मी पुसून घेतले, कारण कामं भरपूर राहतात. इकडे या साईडला मी हंडे भांडे ठेवत राहते, म्हणून सगळे रिकामे झाल्याच्यानंतर ते कोपरे कॉर्नर पण पुसून घेतले जातात, कारण पूर्ण 7 दिवसानंतर पाणी येतं. आणि आज चांगली गोष्ट हे घडली की आज आम्हाला पाणीच आलं नाही, त्याच्यामुळे एकदम फ्री माइंडने आम्हाला लग्नाला जाता आलं नाही. तर एकच इतकी धाकधूक राहते ना की आज पाणी येणार आहे आणि आपल्याला म्हणजे लग्नाला कसं जायचं, एखाद्याने घरी राहायचं, मग पुन्हा पाणी आलं की कोण भरल. म्हणून मग आम्ही इकडे आज काही टेन्शन नव्हतं. मस्त इकडे छान तयार वगैरे झालो आणि नंतर इकडे सगळेजण, सगळी फॅमिली, आम्ही, ताई, सासूबाई, मुलं आमचे सगळे आम्ही इकडे लग्नाला आलो. आणि डेकोरेशन म्हटलं ना खरंच खूप छान होतं. हर्सुल सावंगी इथे हे लग्न होतं. आणि मग आलो ना आम्ही तर आरू बघा इतकी छान मस्त खेळत होती. तिला सगळीकडे ग्रीन ग्रीन दिसत होतं, मॅट टाकलेली दिसत होती आणि ती एकाच ठिकाणी आणि साईडला डीजेचा आवाज येत होता. नवरदेव वरात घेऊन आला होता आणि डीजेचा आवाज ऐकला आणि ती एकाच ठिकाणी मस्त इकडे नाचत बसली. आणि याच्यावरून इतकी तुरुतुरु छान अशी चालत होती, तिला इतका आनंद वाटत होता त्यांना चालायला. तिला वाटत होतं इतकं मोकळंच मोकळं रान भेटलं गड्या आपल्याला आता फिरायला, आता मला फिरूच दे आणि मस्त मज्जाच घेऊ दे. मग तेजू पण तिच्यासोबत खेळत होती. बघा ना किती छान मस्त असं दुडू दुडू धावती. आणि लग्न लागायला खरंच वेळ होता. आम्ही तसं 8 वाजताच पोहोचून गेलो होतो लग्नाला. आणि त्यांचं असं डेकोरेशन तिकडे सुरू होतं आणि हॉल जे लॉन्स होता ना इतका मोठा होता आणि डेकोरेशन पण बघू शकता तुम्ही किती छान केलं होतं. स्टेजकडे तर आम्ही गेलोच नव्हतो कारण नवरी नवरदेव आले नव्हते. या येल्लो साडी घालून बघा आत्या येत आहे. आत्या अहेर करायला गेल्या होत्या, अहेर वगैरे करून आल्या, ताईला भेटून वगैरे आल्या. ज्यांच्या बहिणीचं लग्न होतं त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. तर मग वेळ होता तर म्हटलं चला जेवण वगैरे करून घेऊ. लेकरं पण हे बघा आमची आरू मॅडम कशी झोपून घेतलं. मग आम्ही इकडे मस्त जेवण वगैरे करून घेतले आणि थोडंसं फिरलो बसलो आणि लेकरं पण तिथं खेळत होते ग्रीन ग्रीन. काही मुलांनी तर इथं लोटांगणच घेणं सुरू केलं होतं. मी म्हटलं हे काही विचित्रपणा. चला मग आम्ही अशा पद्धतीने मस्त इकडे जेवणं वगैरे करून घेतले आणि नंतर घरी रिटर्न आलो. असा काही आज आमचा दिवस होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.